हिंगोली शहरातील कॉन्ट्रॅक्टर मुथा यांचे श्रीकृष्ण नगर अपार्टमेंटमध्ये होत असलेल्या बिल्डिंग अनधिकृत रेती साठा करून काम करत असून या रेतीची रॉयल्टीची चौकशी करून कडक कारवाई करावी या मागणीकरता हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सत्तावीस फेब्रुवारीपासून राजू हरिभाऊ अवचार यांनी केले अमर उपोषणाला सुरुवात. हिंगोली शहरातील श्रीकृष्ण नगर अपार्टमेंट होत असून या अपार्टमेंटचे बिल्डर मुथा हे असून अपार्टमेंटमध्ये अनेक बिल्डिंगचे कामे मागील दोन वर्षापासून चालू आहे. या कालावधीत हिंगोली जिल्ह्यात कुठेही रेतीचा घाटीचा लिलाव झालेला नाही व रेती मुरूम बंद आहे. एकीकडे गोरगरिबांना आपले घरकुलाचे काम किंवा स्वतःचे घर रेतीचा साठा नसल्यामुळे अपुरे आहेत, तर दुसरीकडे सदरील बिल्डरचे काम जोरात चालू असून हजारो ब्रास रेतीचा साठा त्यांच्या अपार्टमेंटमध्ये श्रीकृष्ण नगर येथे सदरील बिल्डरने केलेला आहे. याच्या रेतीच्या साठ्याची रे रॉयल्टीची रेतीच्या स्टॉकची व बिल्डिंगला लागलेल्या रेतीची रॉयल्टीची चौकशी करून स्टॉकची चौकशी करावी असे निवेदन दिले होते. परंतु कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली दिसून येत नसल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे सत्तावीस फेब्रुवारीपासून राजू हरिभाऊ अवचार यांनी अमर उपोषणाला सुरुवात केली आहे. तर आज उपोषणाचा चौथा दिवस आहे.
गेल्या अ, दहा तारखेला एस डी एम ऑफिसला पत्र दिलं होतं की मुथा अ, मुथा बिल्डर्स ज्यांचं श्रीकृष्ण अपार्टमेंटचं काम चालू आहे, कमसे कम पंचवीस ते तीस बिल्डिंगचं काम चालू आहे. दोन वर्षापासून रेती साठा, रेतीचे घाट हे बंद असून आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या रेतीचे लिलाव झालेले नाहीत. नद्या नाल्याचे कोणतेही किंवा मोठ्या नदीचे पण लिलाव झालेले नाहीत. तरी पण मुथा आरके मुथा बिल्डर्स यांचे अ, श्रीकृष्ण नगरीमध्ये हजारो ब्रास रेतीचा साठा आहे, बिल्डिंगचे काम चालू आहे. याविषयी मी विभागीय अधिकारी यांना पत्र दिलं होतं, आपण त्या तात्काळ जाऊन चौकशी करावे आणि त्यांच्या रॉयल्टीची चौकशी करावी. परंतु दहा तारखेपासून आतापर्यंत कोणत्याही प्रकारची शासनानं अ, या गोष्टीवर अ, निवेदनावर कोणत्या प्रकारची कारवाई केली नाही. म्हणून मी सत्तावीस तारखेला उपोषणाला बसलो असता एडीएम ऑफिसून मंडळ अधिकारी व तलाठी यांना पत्र आलेले असून, चौकशीचे पत्र आलेले असून त्यांनी आतापर्यंत दोन दिवस झालेत पण चौकशीला आलेही नाही आणि मला भेट पण दिलेली नाही आणि कोणत्या प्रकारची आणखी चौकशी केली नाही. मी फोन केले असता मंडळ अधिकारी हे फोन उचलत नाही किंवा एडीएम ऑफिसच्या मॅडम ह्या पण फोन उचलत नाहीत. सर, याचं कारण एक आहे की सामान्य नागरिकांचे घरकुलांचे काम असतील, घरांचे काम असतील, यांना रेती भेटत नाही. यांना डस्ट वापरून काम करावं लागत आहे, काम करावं लागत आहे. रेतीचा साठा हा सा- सर्वसामान्याला मिळत नाही. रेतीचे घाट बंद असून सुद्धा मुथा हे मोठे बिल्डर्स यांचे रेती यांच्या बिल्डरिंगचे काम कसे होतात? आज सर्वसामान्य लोकांच्या घरा घरकुलांच्या रेती मिळत नसल्यामुळे त्यांचे घर हा अर्धवट असून आज उन्हाळा, पावसाळा गेला, हिवाळा गेला, त्या उन्हाळा आलेला आहे. कोण केव्हा गरीब आपल्या घरात जातील?